नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बातमी पाहूयात स्थानिक गुन्हे शाखा बीडच्या उल्लेखनीय कामगिरीची. पोलीस अधीक्षक बीड यांनी बीड जिल्ह्यातील घरफोडींचे जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस आणण्याबाबत प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्याच्या मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी उघड नसलेल्या सर्व घरफोडी गुन्ह्यांचे विश्लेषण करून घरफोडी पथकास अंबाजोगाई, केज, बीड हद्दीतील अभिलेखावरील गुन्हेगारांची माहिती घेण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे यांच्या पथकास योग्य मार्गदर्शन केले. त्यानुसार दिनांक 28/1/2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक घरफोडीसारखे गुन्हेगारांची माहिती काढत असताना पोलीस उपनिरीक्षक सुतळे यांना गोपनीय माहिती मिळाली की नेकनूर व युसूफ वडगाव येथे दिवसा केलेल्या घरफोड्या ह्या इसम नामे राजाराम उर्फ बबन धोंडीराम बुधवाडे राहणार लातूर याने केलेल्या आहेत व तो चौसाळा ते पारगाव जाणाऱ्या बायपास रोडवरील हॉटेल शेतकरीवर आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळताच सदरची माहिती पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांना कळवून पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक सुतळे व स्टाफ यांना योग्य मार्गदर्शन केले. स्थानिक गुन्हे शाखा पथक तात्काळ माहिती ठिकाणी रवाना होऊन वर नमूद इसमास शिताफीने पकडून त्यास गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने चिंचपूर व चौसाळा येथील दोन घरांचे कुलूप तोडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी केल्याची कबुली दिली आहे. दरम्यान सदर आरोपीकडून 5.5 तोळ्याचे दागिने अंदाजे किंमत 3 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला असून सदर आरोपितांकडून बीड जिल्ह्यातील खालील नमूद गुन्हे उघडकीस आलेले आहेत. पोलीस ठाणे नेकनूर गुन्हा रजिस्टर नंबर 368/2023 कलम 454 380 भादवी. पोलीस ठाणे युसूफ वडगाव गुन्हा रजिस्टर नंबर 248/2023 कलम 454 380 भादवी. सदर आरोपी बंद घरांची रेकी करतो, नंतर रॉडच्या साहाय्याने बंद असलेल्या घरांची कुलूप व कोंडा तोडून आत प्रवेश करून घरात ठेवलेले दागिने रोख रक्कम चोरी करण्याचे सवयीचा असून त्याचा पूर्व अभिलेख पाहता त्याने यापूर्वी लातूर जिल्ह्यात घरफोडीचे पोलीस स्टेशन लातूर ग्रामीण येथे 2, पोलीस स्टेशन वाढवणा 1 गुन्हा, पोलीस स्टेशन शिवाजीनगर लातूर येथे 1 गुन्हा, पोलीस स्टेशन रेणापूर 1 गुन्हा, पोलीस स्टेशन उदगीर ग्रामीण 1 गुन्हा, पोलीस स्टेशन विवेकानंद चौक 1 गुन्हा, पोलीस स्टेशन MIDC 1 गुन्हा असा एकूण 8 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत.
तसेच चोरीचे पोलीस स्टेशन अहमदपूर येथे 1, पोलीस स्टेशन निलंगा येथे 1 असे 2 गुन्हे दाखल आहेत. तसेच अडवून मारहाण करणे व दारूबंदीचे 2 गुन्हे दाखल आहेत. एकंदरीत सदर आरोपी विरुद्धच यापूर्वी मालाविरुद्धचे 10 व इतर 3 असे एकूण 13 गुन्हे दाखल असल्याचा अभिलेख आहे. सदर आरोपींकडून इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. स्थानिक गुन्हे शाखा बीड पथकाने आरोपी नामे राजाराम उर्फ बबन धोंडीराम बुधवाडे वय 32 राहणार बाभळगाव, तालुका जिल्हा लातूर यास पोलीस स्टेशन नेकनूर यांचे ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अजय पानपाटील, पोलीस ठाणे नेकनूर व स्थानिक गुन्हे शाखा पथक करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक नंदकुमार_ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा बीड येथील पोलीस निरीक्षक श्री पोलीस निरीक्षक संतोष_साबळे, पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे, पोलीस हवालदार रामदास तांदळे, मारुती कांबळे, बाळकृष्ण जायभाये, राजू पठाण, अर्जुन यादव, सुशीला हजारे, देवीदास जमदाडे, विकी सुरवसे, अतुल हराळे आदींनी केले.